नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता आज आपण बघत आहोत सूर्यघर मुफ्त बिजली योजना, जी गव्हर्नमेंटने आत्ताच लॉन्च केलेली आहे तेरा फरवरी दोन हजार चोवीसला. त्यात अठ्ठेचाळीस हजारपर्यंत तुम्हाला सबसिडी मिळत आहे. त्या त्यानंतर ते एक करोड rooftop solar panel, तीनशे एक करोड rooftop solar panel लागणार आहेत आपल्या इंडियात गव्हर्मेंटकडून आणि तीनशे युनिट बिजली फ्री राहणार आहे त्यात तुमच्याकडे. आणि एक करोड घरामध्ये पंधरा हजार करोडची बचत होणार. त्यानंतर याचं अजून उद्दिष्ट आहे की हे सोलर पॅनल जर तुम्हाला परचेस करण्याचं असेल तर त्यासाठी तुम्हाला लोन पण मिळणार, सबसिडी मिळेल आणि त्यासोबत लोनही मिळेल नॅशनलाइज बँकेमधून. त्यानंतर सबसिडी घ्यायसाठी आधार लिंक असायला हवा तुमच्या बँक खात्यासोबत सबसिडीसाठी. त्यानंतर तुमची एज एटीनच्या अबाव असायला हवी. नंतर तुम्ही माध्यमिक आणि गरीब वर्गातून असायला हवे. त्यानंतर एवरी कास्ट म्हणजे प्रत्येक कास्टवाले लोक याच्यासाठी इलिजिबल आहेत. त्यानंतर डॉक्युमेंट लागणार याच्यासाठी आधार, रहिवासी दाखला, electricity bill, bank passbook, photo, ration card, mobile number आणि एक शपथपत्र राहील तो आणि इन्कम सर्टिफिकेट. त्यानंतर सबसिडी तीस हजार पर किलोवॅट मिळेल ते अठ्ठे सेवन्टी एट थाउजंड अठ्ठेचाळ अठ्ठ्याहत्तर हजारापर्यंत. तर घरी बसल्या मोबाईलमधून रजिस्ट्रेशन कसं करायचं या योजनेचं, तर प्ले स्टोअरमधून तुम्हाला हा ॲप डाउनलोड करायचा आहे. ॲप ओपन होताच तुमच्यासमोर असा पेज ओपन होणार. मग तुम्हाला let start यावर क्लिक करायचं आहे. नंतर C S C V L E यावर क्लिक करायचं आहे. नंतर वाईल युजिंग याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमची C S C I D जे आहे ते टाकायची आहे आणि पासवर्डमध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. सी एस सीचा पासवर्ड टाकायचा नाही आहे आणि कॅप्चा टाकून लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. सगळं सेटिंगला अलाव अलाव करायचं आहे. Let start सर्वेवर क्लिक करायचं आहे. पहिल्यात तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून ओ टी पी घ्यायचा आहे. O T P O T P टाकताच submit यावर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर विचारलं गेलेलं आहे की क्या उपभोक्ता P M Surya Ghar Muft Bijali Yojana के तहत सोलर इंस्टॉलेशन के लिए रुचि रखता है? तुम्ही इंटरेस्टेड आहात तर मग यस करायचं आहे. त्यानंतर क्या सौर ऊर्जा स्थापन के लिए कॉन्क्रीट की छत अन्य जगह उपलब्ध है? तर याच्यासाठी यस करा, कॉन्क्रीटचं असेल तर. नंतर जे अपार्टमेंट आहे ते स्वतःचं आहे की रेंटेड आहे, जसं ओन्ड आहे तर ओन करा. त्याच्यानंतर क्या उपभोक्ता P M Surya Muft Bijali Yojana के तहत सोलर इंस्टॉलेशन में रुचि रखता है? यस केलेला आहे आपण. त्यानंतर रूफटॉप ओन शेअर्ड, छत का सामाविकता सा ओन्ड आहे की शेअर्ड करत आहात तुम्ही, टेरेस पण तो ओन्ड आहे. मग तुमचं नाव टाकायचं आहे इथे. तुमचं नाव टाकल्यानंतर खाली स्टेट आणि डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायची आहे. आणि मग खाली तुमची इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी कोणती आहे ते सिलेक्ट करायची आहे, जसं महाराष्ट्र वितरण आहे आमचं. त्यानंतर तुमचं कन्झ्युमर नंबर टाकायचा आहे आणि कन्झ्युमर नंबरची बिलची फोटो अपलोड करायची, अपलोड फोटो यावर क्लिक करून. फोटो अपलोड होताच तुम्हाला तुमची मे मेल I D टाकायची आहे. मेल I D टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या छत आहे त्याची फोटोसुद्धा अपलोड करायची आहे यात, जिथे तुम्हाला इन्स्टॉलेशन करायचं आहे त्यात. आणि ते जिथे तुम्हाला सौर स्थापन करायचं आहे तो क्षेत्र किती स्क्वेअर फीटचा आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून तुम्हाला चेकबॉक्सवर क्लिक करायचं, सबमिट करायचं आहे. सबमिट करताबरोबर तुमचं फॉर्म डाटा सेव्ह सक्सेसफुली असं लिहून येणार. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.